veer nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
10 ते 15 जून दरम्यान मान्सूनचे विदर्भात होणार आगमन. बहुप्रतीक्षित मान्सूनचे भारतात आगमन झाले असून तो 10 ते 15 जून दरम्यान विदर्भात दाखल होण्याची शक्यता आहे. तर 3 ते 4 जून मान्सूनपूर्व पावसाचं आगमन अमरावतीसह विदर्भात होणार आहे. मान्सून केरळ, कर्नाटक, तमिळनाडूच्या काही भागात पोहोचला आहे. सध्या अरबी समुद्रात जोरदार पश्चिमी वारे वाहत आहेत. यावेळी मान्सूनचा पाऊस विदर्भात बंगालच्या उपसागरातून आंध्र, तेलंगणा मार्गे येण्याची शक्यता आहे. आजपासून पुढील 3 दिवसात कमाल तापमानात घट होण्याची शक्यता आहे. आजपासून 6 जूनपर्यंत विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम जिल्ह्यात 3 व 4 जूनला हलक्या पावसाची शक्यता शिवाजी कृषी महाविद्यालयातील हवामानशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक अनिल बंड यांनी वर्तवली आहे.